तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मलकापूर पोलिसांनी शहरातील पारपेठ भागात धडक कारवाई करून कत्तलीसाठी गोठ्यात बांधून ठेवलेल्या 16 गोवंश जनावरांना जीवनदान दिले आहे. काही दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्हा अप्पर पोलीस अधिकारी नितीन तांबे यांनी शांतता समिती बैठकीत गोवंश कायद्याबद्दल कारवाई करण्याचे निर्देश पोलीस प्रशासनाला दिले होते. त्या अनुषंगाने मलकापूर पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून पारपेठ भागातील हाशमीनगरमधील गोठ्यामध्ये धाड टाकून 16 गोवंशांचा जीव वाचवला. सदर गोवंश मलकापूर पोलिसांनी वैद्यकीय तपासणी करून बेलाड येथील गोरक्षणाच्या ताब्यात दिले आहे. या प्रकरणातील आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली API Karunashil Tayde करीत आहेत. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
6/6/2025 रोजी सायंकाळी सुमारे 1700 वाजेच्या सुमारास गोपनीय अंमलदार डीबी पथक शहरातील मुस्लिम बहुल एरियामध्ये बकरी ईदच्या निमित्ताने गस्त करीत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की हाशमीनगर या एरियामध्ये एका बंदिस्त रूममध्ये, टीनच्या रूममध्ये 10 ते 15 गोवंश जातीचे जनावरे अवैधरित्या कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेले आहेत. त्यांच्या बातमीची खात्री करणे कामी व तात्काळ आम्ही API Tayde day officer आणि पंचांसह सदर ठिकाणी आम्ही स्वतः देखील दाखल झालो. त्या ठिकाणी सरकारी कॅमेऱ्याने व ड्रोनने चित्रीकरण करून सदरच्या टीनच्या शेडमध्ये बंदिस्त असलेले गोवंश जातीचे जनावरे बाहेर काढण्यात आली. त्यात 14 गोरे, एक गाय व एक वासरू असे एकूण 2,20,000 रुपयाचे 20,000 रुपये किमतीचे गोवंश जातीचे जनावरे जप्त करून बेलाड येथील गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेले आहे. तत्पूर्वी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून जनावरांची तपासणी करून घेण्यात आलेली आहे.